पोलीस विभागाकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांची संख्या कमी करण्याचे प्रयत्न करावेत, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिल्या.
जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा दक्षता आणि नियंत्रण समितीच्या आढावा बैठकीत निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील हे मार्गदर्शन करत होते. यावेळी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, समितीचे अशासकीय सदस्य महादेव पाटील यांच्यासह पोलीस विभाग आणि अन्य संबंधित विभागाचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी बोलताना निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील म्हणाले की, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत पोलीस विभागाकडं कार्यवाहीसाठी प्रलंबित असलेल्या एकूण प्रकरणांची संख्या एक्कावन्न इतकी आहे. यात शहर पोलिसांकडं नऊ तर ग्रामीण पोलिसांकडं बेचाळीस गुन्हे प्रलंबित आहेत. तरी पोलीस विभागानं पुढील बैठकीपूर्वी प्रलंबित गुन्ह्यांची संख्या कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या. प्रारंभी समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी मागील बैठकीतील इतिवृत्ताचं वाचन केलं.